नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे कोकरे मैदानामध्ये. तर आपल्याकडे नामांकित जॅकी आहे साहिल जायके. तर काय सांगशील, काय ते एक नंबर आला?
काय नाही, रोजच एक नंबर येतोय रोज.
आणि बैलाचं नाव काय आहे?
छोटा छोटा मोठा सोन्या, हा छोटा सोन्या.
तर आजपर्यंत किती गुलाल केलेत ह्या वर्षातले?
या वर्षात पाच नंबर झाले, एक एक नंबरचे, एक दोन नंबरचा आणि एक पाच नंबरचा.
हां हां. तर आज आजचं मैदान बघून काय वाटतं ह्या बैलांकडनं अपेक्षा?
या गावठी गाडी आहे. आजचं मैदान रुपाने झाली तर आज पण एक नंबर करणार.
आज पण एक नंबर करणार.
हा, रुपन नाही झाली तर आज पण एक नंबर करणार.
तर नामांकित जॅकी साहिल जायके कोकणातला चॉकलेट बॉय आहे. तर आजचं मैदान चांगलं आहे.
हा मैदान आ- आतापर्यंत चांगलं दिसतंय.
हां
नंतर रुपन नाही, रुपन पडली तर मग काय सांगू शकत नाही गाडी किती वेळात राहील, किती वेळात नाही.
हां हां, पण गुलालात ठेवणार.
हा, गुलालात ठेवणार गाडी.
तर एक नंबरसाठी तुला शुभेच्छा. मित्रांनो, आता आपण आलो कोकरे मैदानामध्ये आणि जे परवा शिरवलीचं मैदान झालं तिथे जो घाटी गटामध्ये एक नंबरात बैल बसला तर तो बैल आहे. तर दादा, तुझं नाव काय?
माझं नाव श्रीराम अशोक मुकणार.
बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव तेजा आणि ला रा लाडाने त्याला राणा बोलतो.
हां, तर काय काय सांगशील, परवा एक नंबर आला?
नाही, परवाचा मैदानच अं, चांगला होता आणि काल पण झालेला मैदान चांगला होता.
हां हां, तर काल किती आला?
काल आपण गुलाली मार्केट सहावा नववा झाला काल, कारण हे शिरवली मैदानात एक नंबर झाला.
हां, तर काय सांगशील, परवा एक नंबर आला तर काय सांगशील, काय परवा एक नंबर आला?
आजचं पण मैदान चांगलं आहे खोकरे याचा आणि इथं पण आपण अं, गुलालाच बसू हे आपल्याला हे आहे.
हां हां, पण परवा एक नंबर झाला, काय सांगशील? आ
परवाला परवाचा आनंदच वेगळा होता.
हो ना, पहिल्यांदाच त्या बैल पाहिला ना, पहिल्यांदाच गुलात राहिला.
पहिला हा पहिल्यांदाच मैल पळाला आणि पहिल्यांदाच आपण गुलाल घेतला.
आणि आजचं मैदान बघून या बैलाकडनं अपेक्षा काय वाटते?
आजची आपल्याला अपेक्षा आहे तर आज आपण नंबर करून होणार. आणि आपला टार्झन होता त्या दिवशी आणि आज आपल्याबरोबर शिवम पळणार आहे.
चालेल, thank you. हां हां, thank you. मित्रांनो, आज मी आलो कोकरे मैदानामध्ये आणि एक नवीन बैल बघायला भेटतोय. बैलाचं नाव काय? पिंट्या. कुठून आलाय?
तुरळ.
तुर. तर आजचं मैदान बघून बैलाकडनं अपेक्षा काय वाटते?
अपेक्षा रोजच असतात, बघूया.
आजपर्यंत किती गुलाल केले त्यांनी?
आजपर्यंत ह्या वर्षी पाच गुलाल झाले.
कुठल्या कुठल्या मैदानात?
शिरशिरला झालाय, तिकडं पाली बांबरला झालाय, त्यानंतर वाडा वेसडला झालाय, रामपुरात झालाय आणि अं, परवाचा आठ नंबर नारस केलती.
हा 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 हा,
हा,
नाराज केले. तर आजचा मैदान बघून बैलाकडनं अपेक्षा काय वाटते?
आज अपेक्षा तर आहे, रोजच असतात. आज बघूया, आज नंबर आता का असेल तर येईल, येईल अपेक्षा आहे.
तर तुम्हाला गुलालसाठी आहे अपेक्षा असेल. आलं कोकरे मैदानामध्ये. तर दादा, या बैलाचं नाव काय?
शंभू.
शंभू. ह्याचं बंड्या आणि ह्याचं राजा आणि त्याचं बारक्याचं चॉकलेट.
बंड्या. राजन.
तर आजपर्यंत किती गुलाल केलेत?
आजपर्यंत दोनच गुलाल झाले.
दोन.
नाही, ही नवीन जोडी आहे ना.
आणि आजचं मैदान बघून या बैलाकडे अपेक्षा काय वाटते?
अरे घरचंच मैदान आहे.
घरचं मैदान, कोकऱ्यातलेच तुम्ही?
इकडलाच आहे, कोपऱ्यातलाच.
हां हां. तर आजचं मैदान बघून अ, अपेक्षा काय वाटते बैलांकडनं या?
अपेक्षा आता बैलांवर आहे, जोडा पण आले त्यांचे.
जॅकी कोण तुमचा?
जॅकी किंजलकर.
कोण?
उंदीर आणि बैल बोलवतो बघा.
हां हां. तर thank you. कोकरे मैदानामध्ये आणि एक दादा आहे. तुझं नाव काय दादा?
मयूर निलेश बने.
बैलाचं नाव काय?
राजा आणि सुंदर.
काय?
राजा राजा सुंदर.
हा राजा आणि सुंदर.
हो.
तर आजचं मैदान बघून बैला बैलांकडनं अपेक्षा काय वाटते? आजचं मैदान बघून अपेक्षा काय वाटते?
काय असं काय नाही, आणि पहिल्यांदाच बैल आमचे.
हां. आणि आजपर्यंत फायनल कुठे केलेत की काय?
तर नाही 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 तर आजच हो, पहिल्यांदा आणलेले आहेत.
पहिल्यांदाच आणलेत. तर आजच्या मैदानासाठी अपेक्षा आहे काय तुम्हाला काय आजच्या मैदानची?
तर आमचं काही नंबरचे काय अपेक्षा नाही.
हां, पण गुलाला झाली पाहिजे.
हां हां, तर सरळ जाऊन सरळ आली पाहिजे पुढं, असं एवढंच आमचं.
बस. आलो कोकरे मैदानामध्ये आणि बैलाचं नाव काय आणि त्याचं?
त्याचं नाव सोन्या आहे. त्याचं राजा.
राजा. कुठून आलाय?
गोळवली चिंचवड.
तर आजचं मैदान बघून या बैलांकडनं अपेक्षा काय वाटते?
मैदान म्हणजे आज मैदान होईल चांगलं.
मैदान चांगलं आणि ह्या बैलांकडनं बघून अपेक्षा काय वाटते? आज गुलालात राहील?
शंभर टक्के गुलाल राहणार.
शंभर टक्के. तर तुम्हाला thank you देतो. आज मी आलो कोकरे मैदानामध्ये. तर ह्या बैलांची नावं काय आहेत?
या बैलाचं नाव आहे निशान आणि या बैलाचं नाव आहे पप्या.
हां. तर कुठून आलाय?
आरवलीतनं.
तुमचं नाव काय?
मंदार संदीप पिलनकर.
तर आजपर्यंत या दो बैलांनी किती गुलाल केलाय?
या बैलांनी पहिल्याचे एकशे पासष्ट जोडीत पहिला नंबर केला खेरशदमध्ये.
कुठे? हां.
दुसरी गोष्ट म्हणजे
किती सेकंदात आले तेव्हा खेरशेतला?
ती वीस सेकंद अठरा पॉईंट.
आणि अजून कुठे कुठे केलाय? अजून कुठे कुठे केलाय?
अजून कुठे कुठं वाडा वस्त्याकडे गेलो, तिथं पाचव्यावर बसली.
हां
काल अचानक बैल जरा सुट्टीत गडबड झाली म्हणून जरा
हां
काढली गाडी, पण कालही रेकॉर्ड ब्रेक केला होता गाडीने.
हां. आणि आजचं मैदान बघून ह्या बैलांकडनं अपेक्षा काय वाटते?
अपेक्षा काय, मैदान पहिला टर्न काढला की बैल निघणार आपोआप. पहिला टर्न होणं गरजेचं आहे बघा.
हां हां. पहिला टर्न झाला तर नंबरात फिक्स.
हा, शंभर टक्के गाडी गोलात राहणार.
हां. कोकरे मैदानामध्ये. आणि दादा तुझं नाव काय?
दर्पण सुहास दळवी आणि स्वप्नील वसंत स्वप्न स्वप्नील
वसंत दळवी.
तुझं तुझं बैलाचं या नाव काय?
दर्पण सुहास दळवी. बिरबल.
हा, बिरबल.
बिरबल.
आणि ह्याचं?
सर्जा.
सर्जा.
सर्जा. कुठून आलाय?
कोकरे कोकरे कोकरे.
कोकरे. तर फायनल कुठे घेतले त्या बैल?
फायनल ह्या वर्षी तरी नाही झाला, गेल्या वर्षी पालवणमध्ये झालं होतं.
हां. आणि आजचं मैदान बघून या बैलांकडनं अपेक्षा काय वाटते?
अपेक्षा म्हणजे गुलाबात बसावी एवढीच
Thank you. कोकरे मैदानामध्ये. आणि दादा, तुझं नाव काय?
निखिल दिनेश तावडे, तुरळवरून.
कुठून आलात? ह्या बैलाचं नाव काय?
त्याचं नाव सागर.
मालक कोण यांचे?
समीर तावडे.
आणि ह्या बैलाचे?
मालमीत स्वतःच.
आणि बैलाचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. तर आजचं मैदान बघून ह्या बैलांकडनं अपेक्षा काय वाटते?
आज एक नंबर करावा असं आमच्या बैलांची अपेक्षा आहे घाटी घाटामध्ये.
घाटी घाटामध्ये. तर किती फायनल केलेत आजपर्यंत तुमच्या बैलां?
त्यांना चार केले, त्यांना तीन केले.
कुठे कुठे?
चिखलाला आसोड्यात झाला तेव्हा सातवा नंबर आला.
हां.
ह्या आसोड्यात तिसऱ्यामध्ये बसला तेव्हा दुसऱ्या बैलाबरोबर होता.
हां.
अजून नारद खिडकी विरकी अशी मैदान झाली.
हां.
सावड्यात पाचव्यात बसला
हां. कोणासोबत होता त्या?
तेव्हा त्या बैलाचं नाव माहीत ना मला.
हां.
सागर बरंच होता तो. सा चालक्यांचा शिवम,
त्या कोणासोबत होता?
मनोहर चालक्यांचा शिवम बरोबर होता. सावड पाचव्यात बसला.
सावर्ड्यामध्ये पाचव्यात बसला. आलोय कोकरे मैदानामध्ये. तुमचं नाव काय?
नितीन पांडुरंग धामनाक, कडवई धामनाकवाडी.
कुठून आलात? बैलांची नाव काय?
तो राजा ना मथुर.
तो राजा आणि मथुर.
हा,
आजपर्यंत गुलाल किती केलेत?
गुलाल या वर्षी दोन लागलेत
कुठे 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 आणि कितवा काल कितवा बसला?
खेरशेत मध्ये आणि काल गोलवली. काल दुसरा.
काल दुसरा. तर आजचं मैदान बघून या बैलांकडनं अपेक्षा काय वाटते?
आज गुलाल लागल्या पाहिजे.
लागला पाहिजे. पण आलोय कोकरे मैदानामध्ये. तर दादा, या बैलाचं नाव काय?
राजा.
राजा. ह्याचं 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 तर कुठून आलाय तुम्ही?
चित्तर. बादल. मी रामपूर.
रामपूरमधनं. ह्या बैलाचे मालक कोण आहेत?
किरण कदम.
आणि ह्याचे
किरण कदम.
ह्याचे
तो वरुण.
आणि ह्याचे त्याचे
त्याचे पण किरण कदम.
आणि ह्या बैलांना काय फायनल वगैरे घेते?
हा, गोलार फायनल भरपूर झाले.
कुठे कुठे अंदाज एक?
तसं बोलास तर आपल्याकडे कोकणात भरपूर गोलार झाले सध्या.
चिखलाचे मैदान आता दोन हजार चोवीस मधले किती फायनल घेतले?
चार.
कुठे?
त्या त्या जोडीने चार घेतात, पाच घेतात. काल तिसऱ्या नंबरचा मानकरी होता.
हा हा. तर आ आणि हीच जोडी पेडगावला गेलेली ना?
हा, आणि
हीच जोडी, हा, हीच जोडी पेडगावला गेलेली.
बिना जॅकेटची सोबत.
हा. तर आजचं मैदान बघून ह्या बैलांकडनं अपेक्षा काय वाटते तुम्हाला?
अजून काही मैदान आता चालू आहे, मैदानात मैदान बघायला लागेल.
हा हा. तर किरण, तर आपले किरण दादा कदम आहेत ह्या बैलाचे मालक.
किरण दा आलाय.
तर काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
आजच्या मैदान अजून मैदान दाखवलं नाही, आताच आलो जस्ट.
हा.
आता बघूया मैदानात गेल्यानंतर.
आणि तरी एक अंदाज काय वाटतो आजच्या मैदानाबद्दल? गुलाल राहील आपली जोडी?
राहील दोघी एक जोडी राहील नक्की.
एक जोडी नक्की. आणि सोन्या आलाय की नाही?
नाही, सोन्या आलाय नाही. आंबोच्या मैदानात, आंबोच्या मैदानात येणार सोन्या.
आराम. हा, तेव्हा कोणाचा पायरा आहे?
शिवम.
मान्या चालकेचा.
हां, thank you. आलं कोकरे मैदानामध्ये, तर बैलांची नावं काय आहेत? बैलांची नावं काय आहेत?
सर्जा आणि हा पुष्पा.
हा पुष्पा. कुठून आलाय?
नांदगाव, कोकरे मैदान.
आज आजच्या दो दोन हजार चोवीसमध्ये किती फायनल गेलेत?
दोन हजार चोवीसमध्ये सात.
कुठे कुठे?
कोंडमाळा, रामपूर, अं, कुशुळ, अंतरवली.
हां हां हां. तर आजचं मैदान बघून अं, सर्जा पुष्पाकडे बघून आजचं मैदान आणि कसं म्हणजे काय वाटतं आजच्या मैदानाबद्दल?
बघूया, आमचा बैल आहेत दोन्ही पण झेंड्याचे, तरी सुद्धा आम्ही रिलिंगला ट्राय करतोय.
हां, तर अं, आजचं मैदान चांगलं आहे ना?
आता तर चांगलं वाटतंय अजूनपर्यंत.
हां, म्हणजे रुपण वगैरे नाही होणार असं वाटतंय का तुम्हाला?
जास्त बैल फिरल्यानंतर काय होतं अजून तर वाटत नाही.
हां, तुमचा जॅकी कोण?
नियोजन जॅकी आहे सुरेश बोट.
Suresh board. Thank you.